गरज होती, इच्छा होती. प्रसूतीसारखंच मेंदूविज्ञानातही तिला रस होता. हे दालन तिला खुणावत होतं. पण आता शरीर थकत चाललं होतं. नऊ ऑक्टोबर अठराशे शहाऐंशीला आनंदी गोपाळ मायदेशी निघाली. ज्या गावाने आनंदीला आपलंसं मानलं ते संपूर्ण रोझल गाव तिला निरोप देण्यासाठी स्टेशनवर लोटलं होतं. एखाद्या एकत्र कुटुंबासारखं. पुढे न्यूयॉर्क बंदरावर एमी आणि हेलना म्हणजेच तारा आणि प्रमिला आणि थिओचा निरोप घेणं आनंदीला फार अवघड गेलं. अशा वेळी शब्दच फुटत नसतात. बोलणं धीट होऊन जातं. मग बोलतात ते फक्त आसवं ढाळणारे डोळे. लोकांनी दिलेल्या अनेक भेटवस्तू, एक ऐतिहासिक पदवी, आपला नवरा आणि सामानाचे अकरा मोठे पेटारे घेऊन आनंदीबाई व्हिक्टोरिया बोटवर चढल्या. मावशीचं वात्सल्य, अभिनंदनाच्या पाठीवरच्या थापा, इतक्यांचा स्नेह, प्रेमरूपी शब्द सगळं सगळं घेऊन आनंदी निघाली. Doctor आनंदी निघाली. खूप गळून गेल्यासारखं वाटत होतं तिला. कोल्हापूरकरांनी केलेली बोटीची व्यवस्था उत्तम होती. पण हवेतल्या गारव्यामुळे तिला खोकला उसळला होता. सतत हेलकावण्यामुळे ओकाऱ्या येऊन ती हैराण झाली होती. गोपाळरावांनासुद्धा पडसाने बेजार झाले होते. आणखी काही दिवस अमेरिकेत राहण्याचा विचार गोपाळरावांनी तिची ढासळती प्रकृती बघून सोडला. हिंदुस्थानात ती येतानाच्या प्रवासात पती-पत्नीच्या पारंपरिक भूमिकेत मात्र खूप बदल झाला होता. आता मन लावून गोपाळराव आपल्या पत्नीची सेवा शुश्रूषा करत होते. तिचे लांबसडक केस विंचरण्यापासून ते तिची भांडी बदलण्यापर्यंत सगळं सगळं काही. लिव्हरपूलमध्ये बोट बदलून खवळलेल्या समुद्रावर स्वार होऊन ते मुंबईला गेले. ते सोळा नोव्हेंबरला. ती खणाची चोळी, कुड्या, नथ, नारायणपेठी नऊवारी, चंद्रकला आणि बूट स्टॉकिंग्ज घातलेली ही यशस्विनी बोटीतून उतरली तेव्हा एक आंतरराष्ट्रीय महत्त्वाची व्यक्ती झाली होती. अनेक स्नेही, आप्त आणि नागरिकांनी बंदरावरती स्वागतासाठी गर्दी केली होती. ती उतरताना तिच्यावर पुष्प टाकण्यात आले. वृत्तपत्रांनी रखानेच्या रखाने भरून तिचं कौतुक केलं आणि भारतातल्या मोठमोठ्या राजामहाराजांनी तिच्याकरता तारा आणि मानपत्र पाठवले होते. ती आता एका संस्थानाची डॉक्टर होती. पण कोल्हापुरातल्या तिच्याकरता तिच्यासाठीचा बंगला अजून पूर्णपणे तयार झालेला नव्हता आणि प्रकृती नाजूक असल्यामुळे तिला मुंबईला थांबावं लागलं.
तिला बघायला, भेटायला कुठून कुठून लोकं यायची. समाजातल्या लोकांना तिचं कौतुक वाटू लागलं होतं. अगदी या याच मुलीवर शाळेत जाताना शेण फेकणारे, कचरा फेकणारे लोक आज तिच्यावर पुष्पं उधळत होती. याच मुलीला आणि तिच्या नवऱ्याला वाळीत टाकण्याच्या धमक्या देणारे, भाषणं करणारे आज तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होते. मुंबईचा स्वदेशी वारा, सर्वांच्या सान्निध्यात यामुळे आनंदीच्या मनाने, शरीराने थोडी उधारी उभारी घेतली होती. आई, आजी, बहीण, भाऊ सगळे तिच्या सोबत होते. पण आता गोपाळरावांकडे नोकरी नव्हती. कोल्हापूरला जाईपर्यंत अमीर उमरावांच्या वाड्यात सगळा गोतावळा घेऊन उपरेपणाने दिवस काढावे लागत होते. मामा परमानंद यांनी त्यांची तात्पुरती सोय लावली होती खरी. इथे अनेक युरोपियन डॉक्टरांनी आनंदीला तपासलं आणि असा निष्कर्ष काढला की तिला झालेला क्षयरोग आता शेवटच्या अवस्थेत आहे. त्यामुळे तो जाईल हे अशक्य आहे. पण थोडा हवेत बदल झाला तर तिची प्रकृती नक्की सुधारेल आणि आयुर्वेदिक उपचार केले तर नक्की गुण येईल. असं वाटून त्यांनी आपला मुक्काम पुण्यात समाजसुधारक रावबहादूर मोरेश्वर भिडे यांच्या वाड्यात हलवला. भिडे यांच्या वाड्यात स्वतःची मुलगी ओली बाळंतीण असूनही आनंदी आणि गोपाळरावांना त्यांनी अगत्याने वाड्यात ठेवून घेतले होते. स्वतः डॉक्टर असूनही तिच्या वडिलांचे वैद्य, आयुर्वेदिक तज्ज्ञ महेंद्र यांच्यावर त्यांचा खूप विश्वास होता. पण ती परदेशी भ्रमण करून आल्याने प्रायश्चित्त घ्यावे मग तिला उपचार मिळेल असं सांगून चक्क त्यांनी तपासायला नकार दिला. आतापर्यंत ती खंगून गेली होती. अगदी सापळा झाली होती. तिच्या आशेचा शेवटचा झोत आता मावळत चालला होता. पण आता तिच्यासोबत लोकांचे वेडे पडत होते. कित्येकांनी तिच्याकरता सोळा सोमवार व्रतं केली, अंगारे केले, धुपारत केली. काय नाही केलं असेल. अभिषेक केले. ज्याला जे सुचेल तो ते करत होता. पण आनंदीच्या तब्येतीत काही सुधारणा होत नव्हती. अखेर जिथे तिचा जन्म झाला त्या बाळशास्त्री मार्टिनच्या वाड्यात तिला पुन्हा आणण्यात आलं. कदाचित आपल्या अंतकाळाची चाहूल तिला लागली होती. एव्हाना तिच्या पायांना सूज येऊ लागली होती. घशाचं, शरीराचं जणू कोरडं वाळवंट झालं होतं. तिथे येऊन पंधराच दिवस झाले असतील. नेहमीप्रमाणे गोपाळराव अलगद कूस बदलून तिला पाणी देऊन तिला झोपवायला गेले आणि तिच्या उषागतीच्या दिव्याला पाठ लावून तिची आई शेजारीच निजली होती.
त्याच अठ्ठावीस फेब्रुवारी अठराशे सत्त्याऐंशीच्या भयानक मध्यरात्री तिला उलटी झाली. आई गं! बस इतकाच उद्गार निघाला. आवाज खोल गेला होता. पटकन आईने तिला जवळ घेतलं आणि तिच्या आईच्या कुशीत तिच्या या दुर्धर आजाराशी तिची चाललेली अखेरची झुंज संपली. अमेरिकेत शिकून स्वतः डॉक्टर होऊन भारतीय मुलींसाठी वैद्यकीय महाविद्यालय आणि तिला उभारायचं होतं. कोल्हापूर संस्थानात तिला मदतदेखील करायची होती. पण आता? आता हे शक्य नव्हतं. या प्रसंगी लेव्हरट म्हणाले, आता आपण आनंदीच्या रूपाने आलेलं नक्की काय गमावलं आहे हे तिच्या देशवासीयांना कळायला फार उशीर लागेल. तिच्या अखेरच्या इच्छेप्रमाणे तिची रिक्षा आंट थिओ कडे रवाना करण्यात आली. तिचा हा दुसरा अमेरिका प्रवास होता. पण आता रक्षाकलशातून. तिला माया लावणाऱ्या तिच्या माणसांमध्ये तिला चिरनिद्रा घ्यायची होती. त्याप्रमाणे अंकलांनी आंट थिओच्या माहेरी पोकिप्सी गावात the roller सेमिटरीमध्ये तो पुरला आणि तिचा टोम्बस्टोन घडवला त्यावर घडवून त्यावर बसवला. कार्पेंटर कुटुंबाची लाडकी मानसकन्या आनंदीबाईसह त्यांच्या आधीच्या वारलेल्या मुलींचीही तिने तिच्या चौथऱ्यावर लिहिली. आनंदीनंतर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली क्षयरोगाने ॲमी म्हणजेच प्रमिलाचं पण निधन झालं आणि एकोणीसशे वीस साली आंट थिओदेखील वारली. या दोघींच्याही समाध्या आनंदीच्या समाधीच्या जवळच बांधल्या गेल्या. दूरदेशीच्या या मुलीला आपल्या कुटुंबात, हृदयात आणि माहेरच्या दफनभूमीतही सामावून घ्यायला अजिबात कचरली नाही हेच तिचं वेगळेपण. आपल्या कर्तृत्वाने आनंदीने भारतीय स्त्री शिक्षणाच्या इतिहासात एक विक्रम नोंदवला. प्रचंड मानसिक, शारीरिक ताणतणाव आला तरीही त्यांच्या अभ्यासावर तिने कुठलाही परिणाम होऊ दिला नाही. फक्त तिने कमावलेल्या ज्ञानाचा प्रत्यक्षात उपयोग भारतीय स्त्रियांकरता करण्याची संधी मात्र तिला मिळाली नाही. अवघ्या बावीस वर्षांची तिची ही शोकात्मक यशोगाथा अनेकांना स्फूर्ती देऊन गेली. एखाद्या जुन्या वाड्याचा भल्यामोठा दरवाजा बिजागरीशी अडल्यावर जसं जास्त जोर लावून ढकलावं लागतं ना, अगदी तसंच विज्ञानयुगाचे दरवाजे तिने भारतीय महिलांसाठी उघडून दिले. अठराशे चौऱ्याऐंशी सालीच मुंबई आणि मद्रास या दोन्ही ठिकाणी स्त्रियांच्या वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अधिकृतपणे मंजुरी मिळाली. अनेक बुद्धिमतींनी अर्ज भरले आणि नंतर यशस्वी डॉक्टर म्हणून कारकीर्दसुद्धा गाजवली. आनंदीच्या कॉलेजमध्ये शिकलेल्या डॉ. मुरूबाई करमटकर आणि इंग्लंडहून शिकून आलेल्या लखनाबाई राऊत अठराशे पंच्याण्णव सालपासून सरकारी दवाखान्यांमध्ये कार्यरत झाले. मुंबईच्या नकाशावरही अनेक महिला डॉक्टरांनी प्रायव्हेट दवाखाने उभे राहिले. वाळकेश्वर चंदनवाडीला डॉ. मेहेरबाई सापसी, अंधेरीत खारेघाटवर माणकबाई दरीना, मलबार हिल्सवर माणकबाई तर्खडकर, कंबाला हिल्सवर डॉ. मेहेरबाई वकील, सँडहर्स्ट हिलवर डॉ. नागुताई जोशी, डॉ. काशीबाई नवरंगे यांनी आपापले वैद्यकीय व्यवसाय उत्तम चालवले. कोल्हापूरच्या हॉस्पिटलमध्ये आनंदीसाठी तयार केलेली जागा तिच्यानंतर दहा वर्षं रिक्त होती. नंतर निवृत्त झालेल्या डॉ. कृष्णाबाई केळवकर यांनी समर्थपणे चालवली. अगदी हळूहळू कुरुम गतीने का होईना पण समाजात बदल घडून. अगदी हळूहळू कुरमत गतीने का होईना पण समाजात बदल घडून आले लागले आणि स्वीकारूही लागले. ज्या सीमेपाशी डॉ. आनंदीबाईंचं आयुष्य थांबलं त्याच सीमेपासून पुढे या सगळ्या बुद्धिमत्तेच्या, यशाच्या, कर्तृत्वाच्या पाऊलखुणा काळवट आणि इतिहासावर कोरल्या गेल्या. आनंदीबाई जोशींचं चरित्र अभ्यासताना त्यात अनेक गोष्टींचा उल्लेख होत नाही. बऱ्याच गोष्टींचे पुरावे नष्ट झालेले आढळतात. काही गोष्टी अतिरेक वाटतात तर काही गोष्टी, काही प्रश्न अनुत्तरित राहतात. आता त्यांनी इहलोक सोडल्याला जवळजवळ एकशे पस्तीसहून जास्त वर्षं लोटून गेलीत. पण त्यांची ही यशोगाथा पुढच्या पिढीला प्रेरणा देत राहणार आहे. ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावी म्हणून त्यांच्या जीवनावर अनेकांनी संशोधन केले, चित्रपट काढले, नाट्यनिर्मिती झाली, लघुपट झाले, माहितीपट झाले, पूर्ण लांबीचे चित्रपट निर्माण होऊन प्रदर्शित झाले. इतकेच नव्हे तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शुक्र ग्रहावर आढळलेल्या एका प्रचंड विवराला पायोनियर आनंदीबाईंचं नाव देण्यात आलं. काळाला कायमची कलाटणी देऊन मुंगी उडाली आकाशी, तिने गिळली सूर्यासी अशा या डॉ. आनंदी गोपाळराव जोशी यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. हा शो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.